नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहत आहात 21st century Astro Vastu YouTube channel. ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की मशीनवर जप करावा की नाही. आपण पुष्कळदा बघतो आपल्याला आजूबाजूला ट्रेनमध्ये, बसमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी पुष्कळसे लोक हातात एक मशीन घेऊन देवाचा जप करत असतात आणि हे चित्र काही देवस्थानच्या ठिकाणी पण दृष्टीस पडतं. नामस्मरण करणं हे श्रेष्ठ आहेच, त्याबद्दल काही वाद नाही, पण मशीनवर जप करावा का, त्याचा ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या काही संदर्भ आहे का, काही इफेक्ट आहे का, हे जाणून घ्या. हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. तुम्ही बघितलं असाल, एक छोटंसं मशीन लोकांच्या हातात असतं आणि त्याच्यात ते जपाचा काउंट, म्हणजे जो काही त्यांनी दिवसाचा लोकांनी संकल्प केला असतो त्या दिवशी 1000 करीन, 108 करीन, 5000 जप करीन, तर त्याच्यासाठी ते वापरतात. तर त्याचा ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या विचार करता मी असं आपल्याला सांगू इच्छितो की जप मग तो कुठचाही असो, नामस्मरण करणं हे श्रेष्ठच आहे. पण जेव्हा मशीनद्वारे, इलेक्ट्रॉनिक मशीनद्वारे डिजिटल जप केला जातो, तर इलेक्ट्रॉनिक्स किंवा डिजिटल मशीन ही गोष्ट राहू या ग्रहाच्या अंमलाखाली येते आणि जप हा मुळातच नामस्मरण हे खूप सात्विक आहे कलियुगात, तर ते गुरुचं शुभ अंमलाखाली येतं आणि ज्योतिषदृष्ट्या गुरु ग्रहाची एनर्जी आणि राहू ग्रहाची एनर्जी याच्यामध्ये वैमनस्य आहे, ते एकमेकांचे जानी दुश्मन आहेत असं आपण म्हणूया. तर त्यामुळे जर आपण एखादा शॉर्ट टर्म संकल्प केला असाल की 15,000 मी जप करीन, 21,000 जप करीन, तर तेवढ्यापुरतं, किंवा तुम्हाला जर का सवय नसेल तर एक महिना ते सवय लागण्यापुरती हातात मशीन ठेवायला आणि जपाचा संख्या मोजायला बिलकुल हरकत नाही. पण तुम्ही 5 वर्ष, 10 वर्ष, मग तो श्री swami samarth जप असो किंवा गणगण गणात बोते असो किंवा ज्यांनी आयुष्यभर नामाशिवाय दुसरं काहीही सांगितलं नाही त्या सद्गुरू ब्रह्मचैतन्य gondavalekar महाराजांचा श्रीराम जयराम जय जयराम असो, तर जास्त दिवस तो जप मशीनवर करू नका अशी माझी विनंती आहे. त्याच्यासाठी माळ वापरा किंवा काही वापरलं नाही तरी चालेल, घड्याळ लावून जप करा 15 मिनिटं, अर्धा तास. काही लोकांना अशी भीती असते की अरे आपला काउंट जो जपाची संख्या आहे ती रेकॉर्ड होईल की नाही. तर तुम्हाला सुरुवातीला अंदाज यायला तुम्ही मशीन वापरू शकता की तुमचा 15 मिनिटामध्ये किती जपाचा काउंट होतो. आणि त्याच्यानंतर माझी अशी विनंती आहे, कारण इलेक्ट्रॉनिक्स ही राहूची एनर्जी कॅरी करतं, ती गुरुतत्वाला अगेन्स्ट आहे, विरोधी आहे सोप्या भाषेत म्हणायचं तर. तर त्याच्यामुळे तुम्ही मायेवर जप करा किंवा मनातल्या मनात नुसता माय न घेता जप तुम्हाला करता आला तरी उत्तम. घड्याळात वेळ पाहून करा, पण जास्त दिवस जास्त काळ मशीनद्वारे जप करू नका. कारण त्याचा दुसरा पण एक अर्थ आहे की पुष्कळ वेळा मी बघितलं आहे, जेव्हा माणसं मशीन वापरतात तेव्हा त्याच्यातल्या राहूच्या एनर्जीमुळे काय का काय मला माहीत नाही, पण पुष्कळ वेळा तो भगवंताच्या प्रेमापेक्षा किंवा आपल्या गुरुच्या प्रेमापेक्षा मशीनवर करणारा जप हा जास्त काय जर का तुम्ही केला तर तो कुठेतरी एका यांत्रिकतेकडे झुकतो आणि मग नुसता जपाचा प्रेमापेक्षा काउंटकडे लक्ष जास्त दिलं जातं आणि हे साधनेमध्ये तो अडसर ठरतो. आणि पुन्हा आज मी 10,000 जप केला, आज मी 15,000 जप केला, असा एक प्रकारचा अहंकार साधकाच्या मनात उत्पन्न होऊ शकतो. त्याच्यामुळे मी आपल्या साधनेसाठी साधना वाढावी यासाठी सर्व नामधारकांना आणि जे रोज कुठच्याही संताचं कुठच्याही देवाचं नामस्मरण करत असतील त्यांना अशी मी नम्र विनंती करतो, आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आपण जपाचं मशीन जास्त दिवस वापरू नका. ह्याबद्दल आपल्याला काही अनुभव असेल तर आपण जरूर आपल्या शंका कॉमेंट्समध्ये व्यक्त कराव्यात, मला त्या वाचायला नक्कीच आवडेल. आणि आपण अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर आपण जरूर तो सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.